्य आई धनध्य मना माती आम जी माणस I'm a महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा अडतीसावा प्रदान समारंभ राहुरी येथे नुकताच संपन्न झाला सरस्वती वंदनानंतर दीक्षांत मिरवणूक सुरू झाली दीक्षांत मिरवणुकीत उपकुलसचिव ज्ञानदंडधारी होते मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून सरस्वती व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले राष्ट्रगीत महाराष्ट्रगीत विद्यापीठ गीत झाल्यानंतर दीक्षांत समारंभ प्रारंभ झाला या पदवीप्रदान समारंभासाठी महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल तथा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलपती श्री सी पी राधाकृष्णन कृषी मंत्री तथा कृषी विद्यापीठाचे प्रतिकुलपती ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे विधान परिषदेचे सभापती माननीय श्री राम शिंदे नवी दिल्ली येथील कृषी शिक्षण व संशोधन विभागाअंतर्गत असलेल्या कृषी वैज्ञानिक निवड मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर संजय कुमार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते यावेळी व्यासपीठावर महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख कृषी अधिष्ठाता डॉक्टर सातप्पा खरवडे विद्यापीठ कार्यकारी परिषदेचे सदस्य डॉक्टर प्रदीप इंगोले श्री दत्तात्रे उगले श्री गणेश शिंदे श्री संजीव भोर संशोधन संचालक डॉक्टर विठ्ठल शिर्के विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर गोरक्ष ससाने कुलसचिव डॉक्टर नितीन दानवले कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर रवींद्र बनसोड नियंत्रक श्री सदाशिव पाटील आणि विद्याशाखेचे उपकुलसचिव श्री हेमंत सोनार उपस्थित होते माननीय राज्यपाल तथा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलपती श्री सी पी राधाकृष्णन यांनी स्नातकांना दीक्षांत उपदेश केला स्पीक ट्रूथ डू युअर ड्यूटी डोंट नेग्लेक्ट युअर नेग्लिजंट ऑफ युअर वेलफेअर अँड प्रॉस्परिटी And you should not be negligent of your own learning. Always keep learning and be prompt in duty. Rever your mother as the goddess, and rever your father, teacher, and the nation as the god. Practice only those actions that are blameless. This is the direction, this is the advice, this is the exhortation. O graduates, bear this well in your heart and reflect it in your action. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी स्वागतपर भाषण केले आणि विद्यापीठाचा अहवाल सादर केला इट इज ग्रेट ऑनर फॉर मी टू रिप्रेझेंट महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी लिडिंग ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी इन महाराष्ट्र कवरिंग टेन डिस्ट्रिक्ट ऑफ महाराष्ट्र द युनिव्हर्सिटी वॉज एस्टॅब्लिश रिनेम्डीन सिक्स्टी नाईन विद्यापीठाने संशोधन शिक्षण व विस्तार या तिन्ही क्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी केली आहे शेतकऱ्यांना उपयोगी ठरणाऱ्या अठराशे सहासष्ट तंत्रज्ञान शिफारशी विविध पिकांच्या तीनशे अकरा वानांची निर्मिती व एक्कावन्न कृषी अवजारे या यंत्रांची निर्मिती विद्यापीठाने केली आहे द युनिव्हर्सिटी हॅज एटी वन कॉलेजेस आउट ऑफ दिस फॉर्टीन कॉलेजेस आर कस्टर्ड कॉलेजेस सिक्स्टी वन कॉलेज सिक्स्टी सेवन कॉलेजेस आर द अपलेटेड कॉलेजेस अँड इंटेक कॅपॅसिटी ऑफ ऑल कॉलेजेस आर सेवन थाउजंड टू हंड्रेड वन and rahore has the MPKV has uh, intake capacity of pg program master degree 426 and doctorate 76 uh, six. and totally from inception of university 156000 students has graduated from this university in the line with the national education policy 2020 the university created a NAD account and uploaded degree certificate from 2011 to 2021 uh, 22. Over the 14,000 UG students are registered on academic bank credit via DigiLocker. In the past five years, our student has excellence in national examination and got huge success. Total 58 JRF, 24 SRF, 257 NET, 19 GATE, and 3 rs are qualified by our student. राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या प्रमुख आठ पिकांच्या ऊस डाळिंब हरभरा रब्बी ज्वारी कांदा भात लिंबू व वा बाजरी वानांचे आर्थिक विश्लेषण केले असता या आठ पिकांच्या वानामुळे आजपर्यंत राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये ढोबळमानाने एकूण रुपये दोन लाख चाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी व निव्वळ

And 66 external funding project having the worth of 87 crores rupees. This is the worth of our university. University having a four crop specialists that is also specialist, sugarcane specialist, wheat specialist, and soil specialist in the jurisdiction of MPK rahuri University from inception of university, our university released 381, 311 varieties, 5, 51 implements, and 1860 recommendations we have passed. क्षांत समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संजय कुमार आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांना उद्देशून म्हणाले इट्स ए मॅटर ऑफ व्युमेन्स ऑनर अँड प्रिव्हलेज फॉर मी टू बी प्रेझेंट ऍट 38th grand convocation ceremony of this esteemed university Mahatma Phule Krishi Vidyapeeth Trahuri, a premier institution that has played a transformative role in indian agriculture and in green revolution on education front mpkv holds the distinction of having the largest student intake in the country I think more than 1.5 lakh degrees have been awarded so far, and I think it's a very remarkable thing this university has done. Contribution of uh, MPKV towards crop varietal development is extraordinary. When we see that 85% of Maharashtra land is under the sugarcane variety developed by this university, and sir, when we say 90% of pomegranate in all India is developed by this university, ते पुढे म्हणाले आम्हाला शेतीमध्ये जास्तीत जास्त यांत्रिकीकरण करण्याची गरज आहे म्हणून आता नाविन्यपूर्ण आत्मनिर्भरतेसाठी प्रयत्न करण्याची आणि मोठ्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मोठ्या कल्पनांचा पाठपुरावा करण्याची वेळ आली आहे मॉडर्न टेक्नॉलॉजीज लाईक ड्रोन्स IOTs, they had integrated very well with the modern agriculture and also they were trying to verify the organic agriculture and organic farming which is coming out from this university. And it was very, very significant and I think it shows the forward-looking approach of this university. सन 2050 पर्यंत भारताची लोकसंख्या एक दशांश शून्य सात अब्ज होईल एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या अन्नाची गरज भागविण्यासाठी आपल्याला अन्नधन्य उत्पादनात सत्तर टक्के वाढ करावी लागेल त्यासाठीची पूर्वतयारी म्हणजे आता कृषी उद्योजकतेची जाहिरात करण्याची वेळ आली आहे त्यासाठी अशी मूल्य साखळी तयार करा कच्च्या मालावर प्रक्रिया करण्यासाठी बायोमॅन्युफॅक्चरिंग हब तयार करा ब्रँडिंगला प्रोत्साहित करा बाजारपेठेत प्रवेशासाठी विविध आउटलेट किंवा कृषी उत्पादनांचे मॉल तयार करा तुम्ही नेहमी आपल्या आवडीचा पाठपुरावा केला पाहिजे त्यासाठी उद्याच्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी निर्भयपणे नाविन्याचा पर्याय निवडा ॲग्री उत्पादन मॉल ॲग्रो इको टुरिझम कृषी उद्योजकताला प्रोत्साहन देणे गरजेचे आहे प्रत्येक घराचे पोषण करणाऱ्या शेतकऱ्यांना उन्नत करण्यासाठी आपला मनापासून प्रयत्न असला पाहिजे याची जाणीव ठेवा अँड डिअर ग्रॅज्युएट्स I know now you are stepping into the world where agriculture sustains 45% of India's workforce and supports a record of 332 million tons of food grain production. And by 2050, India's agriculture yield must enhance by at least 70% to feed a population of 1.7 billion. Dear graduate, it's time that. Agri entrepreneurship should be promoted. We need to convert agriculture resources into high value products like nutraceutical. We need to build value chains. We need to create biomanufacturing hubs to process raw material. We need to encourage branding. I think Maharashtra has such beautiful agriculture products, but I think branding we need to do some branding. And maybe we need to develop some agriculture exclusive outlet, maybe some agri produce malls. We should try to encourage that co concept as well. And yeah, when I was visiting university yesterday, I felt agro-ecotourism should be promoted. Our students should take the government schemes like uh, Pradhan Mantri Krishi Yojana, Prarambha Nidhi. We should establish training centers to teach modern technologies to our farmers and adopt a circular bioeconomy approach to reduce waste and improve efficiency. सर ऑर्गेनिक फार्मिंग नॅचरल फार्मिंग आय हॅड अ चान्स टू विटनेस यियर अँड आय थिंक वन शूड सीईंग अँड बिलिव्हिंग दॅट वॉज या प्रसंगी राज्याचे कृषी मंत्री तथा कृषी विद्यापीठाचे प्रतिकुलपती माननीय मानिकराव कोकाटे म्हणाले आज मला या ठिकाणी आपल्या सर्वांना अभिनंदन करताना मनापासूनचा आनंद होत आहे आपण बी एस सी एम एस सी पी एच डी आपल्या आयुष्यातले टप्पे अनेक के पार केले आहेत शिक्षण घेतलं आहे आणि उद्यापासून समाजामध्ये शेतकऱ्यांमध्ये एक आगळा वेगळा विचार घेऊन शेती क्षेत्रात मार्गदर्शन तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी प्रयत्नशील राहाल अशी अपेक्षा राज्याचा कृषी मंत्री म्हणून मी आपल्याकडून करतो कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र असे बदल करावे लागतील नवीन तंत्रज्ञान विकसित करावं लागेल रोबोटसारख्या मशिनरी आणाव्या लागतील जास्तीत जास्त शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत सुविधा कशा पोहोचतील या बदलत्या हवामानाला तोंड कसं देता येईल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करावे लागतील सामुदायिकरित्या प्रयत्न करावे लागतील सरकार आपल्या पाठीशी आहे परंतु यामध्ये सुसूत्रता आणणं ही जास्त काळाची गरज आहे असं मला वाटतं क्वालिटी दर्जाचं उत्पादन कमी खर्चामध्ये नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कसं उभं करता येईल या दृष्टिकोनातून राज्य सरकार प्रयत्नशील आहे विद्यापीठ प्रयत्नशील आहे माननीय राज्यपाल तथा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलपती श्री सी पी राधाकृष्णन यांनी अध्यक्षीय भाषण केले ते म्हणाले वाढता उत्पादन खर्च मर्यादित बाजारपेठ प्रवेश आणि अपुरी भावनिश्चिती प्रणाली यामुळे कृषी क्षेत्र अधिक अडचणीत येत असताना भारतीय शेतीला शाश्वत आर्थिक लाभाची आणि भविष्यासाठी सक्षम व्यवसायात रूपांतरित करण्यासाठी कृषी विद्यापीठांची भूमिका अत्यंत महत्वाची आहे तुमचे ज्ञान आणि तुमची जिद्द हीच तुमची प्रेरणा आहे जिचा प्रकाश तुमच्या पुढील जीवन प्रवासात मार्गदर्शक ठरेल आजपासून तुम्ही नव्या प्रवासाची सुरुवात करत आहात the collector was very proudly telling to me the great contribution by this university helps a lot to improve the revenue of the farmers of this area of this district and because of that the per capita income is above the average of the state this is for the very purpose the university has been Created and you have been educated to get the graduation. 25 varieties have been introduced by the university in nine crops like sugarcane, pomegranate, chickpea, onion, rice, citrus, pearl, millet, and uh, sweet orange. And because of this innovation and introduction,

तर भारतीय कृषी क्षेत्राचे भविष्य आहात तुम्ही ज्ञान आणि कौशल्याने सज्ज आहात आणि समोरील प्राप्त केले आहे ते प्रात्यक्षिकात उतरविण्याचा प्रयत्न करा सन दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारतामध्ये कृषीचा मोठा वाटा राहणार आहे हवामान बदलांना तोंड देणाऱ्या पिकांच्या जाती विकसित करून सेंद्रिय शेती समग्र अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि सूक्ष्म सिंचनाचा प्रसार करून कृषी विद्यापीठे हवामान बदलाचे परिणाम कमी करण्यात आणि उत्पादकता वाढवण्यात मदत करू शकतात कृषी पदवीधरांनी स्थानिक घटक लक्षात घेऊन पिकांचे वान विकसित करावे विद्यापीठांनी कृत्रिम बुद्धिमत्ता ड्रोन no आणि अचूक शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या no साधनांसारख्या डिजिटल तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेतकऱ्यांना योग्य वेळी so आवश्यक e... माहिती पुरवणे गरजेचे आहे कृषी प्रक्रिया उद्योगाला प्रोत्साहन आणि कृषी मूल्य साखळी विकसित करणे महत्त्वाचे आहे फार्म दे फार्मिंग ऑफ इंडिया विथ सायंटिफिक मेथड्स अँड वि आऊट फॉलो द सायंटिफिक Methods and innovations, and the farmers, uh, we should educate them, we should motivate them, we should impress on them that they should adopt the scientific methods so their yield per acre will go up. Because of that, their revenue will go up. This you always keep in your mind. That is my humble request to all of you. And uh, we are all talking about. अँड प्राईम मिनिस्टर ऑफ अवर कंट्री श्रीमान नरेंद्र मोदीजी इज व्हेरी ऑप्टिमिस्टिक बाय ट्वेंटी फॉर्टी सेव्हन इंडिया विल बी विकसित भारत नॉट ओनली इंडिया विल बी विकसित भारत बाय इंडस्ट्रीय फील्ड बट बाय अग्रिकल्चर फील्ड ऑल्सो कृषीच्या विद्यार्थ्यांनी शेती फायदेशीर होण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी प्रयत्न करावेत राज्य शासन शेतीतील नवीन उपक्रम उद्योजकता आणि ग्रामीण भागाच्या विकासाला चालना देणारी परिसंस्था निर्माण करणार राज्य शासन शेतीतील नवीन उपक्रम उद्योजकता आणि ग्रामीण भागाच्या विकासाला चालना देणारी परिसंस्था निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करीत आहे आर्थिक सहकार्य प्रशिक्षण आणि पायाभूत सुविधा प्रदान करणाऱ्या विविध कार्यक्रमांद्वारे शेती क्षेत्रातील पुढील नेतृत्व घडविण्याचे प्रयत्न असल्याचे ते म्हणाले इज इज यू स्टडीड इन द कॅम्पस शुड बी गेट इम्प्लिमेंटेड प्रॅक्टिकली इन द फील्ड द दशन बिटवीन द थिअरी अँड प्रॅक्टिस शुड बी मच मच क्लोस इट शूड गेट Much, much closer. That means we are scientifically advancing and uh, we are educating the society on the scientific methods. That alone will give them the revenue required, and you have to take very care about that. That is why you have been getting the graduation today that you always keep in your mind. It is a matter of immense pride that the university has released the 306 high-yielding crop varieties developed 51 implements and farm machinery and uh, introduced uh, 1,866 appropriate agro-technologies tailored, tailored to meet the needs of farming community. this entirely aligns with the vision of our honorable prime minister, narendra modi, who wants to make agriculture as profitable activity and for the farmers and sustainable it for them in the future too is glad that i will double the revenue of the farmers so every care should be taken for the farmers but we, you as a graduate you should take care for the yield per acre should go up how to adopt the scientific methods how to adopt where all we can save the water but the yield has to be improved. The variety has to be improved. You never, ever should stop your learning. The university has introduced the MPKV idol uh, platform to honor their remarkable contributions and inspire the future generations. And uh, all the graduating students should always join the alumni of our university. And wherever you are, you may be in any part of the world, any part of the country. Kind of our country but your contribution and your connectivity with this university should be there for ever throughout your lifetime माननीय कुलपती माननीय प्रतिकुलपती व माननीय प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक विजेत्यास नातकांना पदके प्रदान केली या पदवीदान समारंभाला अधिकारी शास्त्रज्ञ विद्यार्थी विद्यार्थिनी व प्रगतशील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते